शिरपूरहून शिंदखेडाकडे जाणाऱ्या बस व ट्रकची जोरदार टक्कर, सव्वीस प्रवासी गंभीर जखमी, एक जणाचा मृत्यू. Lokseva News चोवीस तास. दबासी फाट्याजवळ मोठी दुर्घटना, प्रवाशांमध्ये एकच खळबळ. शिरपूर प्रतिनिधी. शिरपूरवरून शिंदखेडाकडे निघालेल्या एस टी बसला आज मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील दबाशी फाट्याजवळ बस व ट्रकच्या जोरदार टक्कर झाली. या भीषण अपघातामुळे बसचा मधला भाग पूर्णतः चुरगळला गेला असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बसमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी होते. अपघात इतका जबरदस्त होता की त्यात सव्वीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून एका प्रवाशाचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार शिरपूरहून शिंदखेडाकडे निघालेली एस टी बस नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन मार्गस्थ झाली होती. दबाशी फाट्याजवळ भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सव्वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. स्थानिकांच्या मदतीने एकशे आठवा पाचारण करण्यात आले होते. तसेच पोलिसांचे सहकार्याने त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती पुढे येत आहे.